नमस्कार, Trading Shala Swarup या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा आपला जो व्हिडिओचा टॉपिक आहे तो आहे की व्होलाटाईल मार्केटमध्ये ट्रेडिंग कसं करायचं. व्होलाटाईल मार्केट म्हणजे काय, पहिल्यांदा आपण हे समजून घेऊ. ओके, तर व्होलाटाईल मार्केट म्हणजे इथं प्राईसची मुवमेंट जी असते ती खूप फास्ट असते आणि मार्केट हे एका पर्टिक्युलर डिरेक्शनने मूव्ह न करता कधी मार्केट वर जातं, पुन्हा कधी खाली येतं किंवा मग इथं अनएक्सपेक्टेड गोष्टी घडायला सुरुवात होतात. म्हणजे जसं की ब्रेकआउट फेल होतो किंवा मार्केटमध्ये मोठमोठ्या कॅन्डल होतात आणि अचानक यू टर्न घेतं. सो मार्केट व्होलाटाईल राहतं. मार्केटची अशी एखादी क्लिअर डिरेक्शन नाही राहत. ओके, आणि मार्केट फास्ट मूव्ह होत असतं. ओके, सो याला आपण volatile मार्केट म्हणतो. ओके, म्हणजे आपलं जे नॉर्मल मार्केट असतं ते एकदम संथ गतीने चालू असतं, जिथं आपल्याला डिसिजन घ्यायला वेळ मिळतो. ओके, आपण आपली स्ट्रॅटेजीनुसार आपण तिथे प्लॅनिंग करून आपण तिथं डिसिजन घेऊन एंट्री करू शकतो, प्रॉपर stoploss सेट करू शकतो. पण volatile मार्केटमध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टी करायला तेवढा टाईम नसतो, कारण मार्केट फास्ट मूव्ह होत असतो आणि इथं फार लवकर आपला किंवा पटकन आपला stoploss हिट होतो किंवा ओव्हर ट्रेडिंग होण्याचे चान्सेस असतात किंवा जर तुम्ही पोझिशन साईज प्रॉपर मॅनेज नाही केली तर एक मोठा लॉस होण्याची शक्यता असते. आता volatile मार्केट हे एखाद्या ट्रेडरसाठी डेंजरस का आहे किंवा एखाद्या ट्रेडरला volatile मार्केटमध्ये भीती का वाटते? ओके, कारण इथं पहिली गोष्ट म्हणजे तुमचा स्टॉप लॉस फार लवकर हिट होतो. जर तुम्ही एखादा टाईट stoploss सेट करत असाल तर तुमचा स्टॉप लॉस इथं हिट होतो आणि सारखा सारखा हिट होतो. ओके, त्याच्यानंतर इथं फेक ब्रेकआउटचे चान्सेस असतात. ओके, कारण तुम्ही जर पाहिलात तर असं वाटतं की अरे ब्रेकआउट झाला, मग तुम्ही एंट्री करतात आणि मार्केट तुमच्या अपोजमध्ये जायला सुरुवात करतं. सो फेक ब्रेकआउटचे चान्सेस असतात. तिसरं आहे, इथं volatile मार्केटमध्ये आपण इमोशनली रिॲक्ट करायला सुरुवात करतो. ओके, म्हणजे मार्केट अचानक मूव्ह करायला सुरुवात करते, मग असं आपल्याला वाटतं की अरे आपल्याकडून ट्रेड मिस होईल, सो आपण एंट्री करतो. मार्केट रिव्हर्स होतं, तुमचा स्टॉपलॉस हिट होतो, मग तुम्हाला असं वाटतं मार्केट रिव्हर्स जाईल, मग तुम्ही एंट्री करता, पुन्हा स्टॉपलॉस हिट होतो, मार्केट तुमच्या अगेन्स्ट जातं. सो असं कंटिन्यू होत राहतं आणि मग ओव्हर ट्रेडिंगचे चान्सेस वाढतात. तुम्ही हळूहळू इमोशनली इम्पॅक्ट होतात आणि मग तुम्ही रिव्हेंज ट्रेडिंग सुरुवात करतात. ओके, आणि ओव्हर ट्रेडिंगचे चान्सेस इथं खूप असतात, कारण आपल्याला volatile मार्केटमध्ये आपल्याला नंबर ऑफ ऑपॉर्च्युनिटी दिसत राहतात आणि मग त्याच्यामुळे आपण ट्रेडिंग करत राहतो आणि तुमचाच लॉस होतो. सो माझं एक म्हणणं आहे की जर तुम्ही volatile मार्केटमध्ये ट्रेडिंग करत आहात, जर त्या त्या दिवशी तुमचे दोन स्टॉपलॉस हिट झाले तर मार्केट बंद करा. ओके, अननेसेसरी अजून एक ट्रेड करून ओव्हर ट्रेडिंग करण्याच्या गोष्टीमध्ये पडू नका. एक volatile मार्केटचा एक जे ट्रूथ आहे ते तुम्हाला एक्सेप्ट केलं पाहिजे, कारण प्रत्येक वेळी तुम्हाला स्लो मार्केट नाही भेटणार. ओके, volatile market हे राहणारच आहे. सो तुम्हाला ते एक्सेप्ट करणं गरजेचं आहे. ओके, तुम्ही volatile मार्केटला कंट्रोल करू शकत नाही किंवा त्याला स्लो डाऊन नाही करू शकत किंवा तुम्ही प्राईज मुवमेंट स्लो करू शकत नाही. ते मार्केट आहे, ते तुम्हाला एक्सेप्ट केलं पाहिजे. तर तुम्ही इथं काय करू शकता, तर प्रॉपर तुम्ही तुमच्या रिस्कवर कंट्रोल करू शकता. जे तुमच्या हातात आहे ते तुम्ही volatile मार्केटमध्ये करणं गरजेचं आहे. आता volatile मार्केटमध्ये तुमचं मेन जे आहे ती आहे पोझिशन साईज. म्हणजे volatile market जर आहे आणि तुम्हाला कळत आहे की हे मार्केट volatile आहे, तर तिथे तुम्ही तुमची पोझिशन साईज कमी करणं गरजेचं आहे. म्हणजे जर समजा तुम्ही नॉर्मल मार्केटमध्ये जर 2 लॉट घेत असाल तर तुम्ही volatile मार्केटमध्ये एकच लॉट घेणं गरजेचं आहे. तुम्ही तुमची पोझिशन साईज पहिली रेड्यूस करणं गरजेचं आहे. आणि नॉर्मली तुम्हाला volatile मार्केटमध्ये काय करायचं आहे, तर किती जास्त पैसे कमवाल याच्या मागे धावण्यापेक्षा तुम्ही किती तुमचा लॉस वाचवाल किंवा तुम्ही किती लॉस कमी कराल याच्याकडे जास्त फोकस करायचा आहे. ओके, आणि volatile मार्केटमध्ये जर तुम्ही पोझिशन साईज कमी केली तर त्याचाच तुम्हाला फायदा आहे. त्याचा तुम्हाला फायदा कोणता कोणता होतो, एक म्हणजे तुम्हाला माहिती आहे की आज जरी माझा स्टॉपलॉस हिट झाला तरी हा कमी लॉस होणार आहे. सो तुम्ही इमोशनली कंट्रोल राहतात. सो तुम्ही प्रॉपर ट्रेडिंग करता. ओके, एक म्हणजे तुम्हाला मेंटल क्लिअरिटी राहते की येस, माझा पोझिशन साईज कमी आहे, लॉस कमी होणार आहे. ओके, आणि तुम्ही रूल फॉलो करायला सुरुवात करतात तिथं, कारण तुम्ही पॅनिक करत नाही. सो तुम्ही तुमचा प्रॉपर फोकस हा रूलवरती असतो. जे आपण प्राईज ॲक्शनचे रूल पाहिले होते किंवा प्राईज ॲक्शननुसार जे आपण ट्रेडिंग करतो त्याच्याकडे आपलं लक्ष राहतं. ओके, सो त्याच्यामुळे तुम्ही पहिली गोष्ट करणं गरजेचं आहे volatile मार्केटमध्ये तुमची पोझिशन साईज रिड्यूस करायची आहे. सेकंड गोष्ट इम्पॉर्टंट काय आहे, तर तुमचा स्टॉप लॉस. volatile मार्केटमध्ये तुम्ही स्टॉप लॉस कुठं सेट करतात आणि स्टॉप लॉस सेट करतात की नाही हे फार इम्पॉर्टंट आहे. पहिलं तर तुम्हाला volatile मार्केटमध्ये स्टॉप लॉस सेट करणं कंपल्सरी आहे. म्हणजे मार्केट कोणतंही असू दे, तुम्हाला स्टॉप लॉस सेट करणं गरजेचं आहे आणि volatile मार्केटमध्ये करणं गरजेचंच आहे, कारण मार्केटमध्ये अनप्रिडिक्टेबल मूव्ह होत असतात, फास्ट मूव्ह होत असतात. सो तुम्हाला इथं मोठा लॉस होण्याचे चान्सेस असतात. सेकंड गोष्ट म्हणजे तुम्हाला टाईट स्टॉप लॉस सेट नाही करायचा आहे. ओके, प्रॉपर एक रेंज पाहून, सपोर्ट किंवा रेजिस्टन्स पाहून, ओके, किंवा मग एखादा स्विंग पाहून तिथं तुम्हाला तुमचा स्टॉप लॉस सेट करणं गरजेचं आहे. सो जरी स्टॉप लॉस तुमचा मोठा होत असेल तर तुम्हाला पोझिशन साईज वाचवू शकते, कारण तुम्ही ऑलरेडी पोझिशन साईज कमी करणार आहात. त्याच्यामुळे जरी तुम्हाला त्या स्टॉप लॉस हिट जरी झाला तरी तुमचा लॉस हा मिनिमम असेल. तिसरी गोष्ट जी तुम्हाला करायची आहे volatile मार्केटमध्ये ते म्हणजे ट्रेडिंग तिथं तुम्हाला कमी करायचे. ट्रेडिंग कमी करायचे म्हणजे तुम्हाला तिथं जे ट्रेड घेणार ते दिवसाचे 2 ट्रेड, म्हणजे 2 ट्रेडमध्ये जर वोलाटाईल मार्केटमध्ये लॉस झाला तर सिस्टीम बंद करा. त्याच्यापुढे एक सिंगल पण ट्रेड घेऊ नका, कारण वोलाटाईल मार्केटमध्ये आपल्याला अपॉर्च्युनिटी दिसत राहतात, आपण ट्रेड करत राहतो आणि मग आपण ओव्हर ट्रेडिंग करत राहतो आणि मग आपल्याला जास्त लॉस होतो. सो त्याच्यामुळे तुम्हाला इथं फिक्स किंवा लेस नंबर ऑफ ट्रेड घ्यायचं, तुम्हाला मॅक्झिमम 2 ट्रेड घ्यायचे आहेत इथं. ओके, त्याच्यापेक्षा जास्त एक पण ट्रेड नाही घ्यायचा. वोलाटाईल मार्केटमध्ये जर तुम्ही ट्रेडिंग करत असाल तर तुम्ही मार्केट कधी पण हायर टाईम फ्रेममध्ये चेक करणं गरजेचं आहे. ओके, कारण लोअर टाईम फ्रेममध्ये खूप जास्त नॉईज असतो, कारण मार्केट तिथं अशा पद्धतीने मूव्ह होत असते, म्हणजे एक ग्रीन एक रेड, एक ग्रीन एक रेड, तुम्हाला काहीच कळत नाही. सो बेटर तुम्ही क्लिअर पिक्चरसाठी तुम्ही हायर टाईम फ्रेममध्ये चेक करणं गरजेचं आहे. म्हणजे कुठं सपोर्ट आहे, कुठं रेजिस्टन्स आहे, कुठं हायर टाईम फ्रेममध्ये प्रॉपर ब्रेकआउट होत आहे, ब्रेकआउट झाल्यानंतर कॅन्डल वर क्लोज आहे, याचं क्लिअर पिक्चर तुम्हाला हायर टाईम फ्रेममध्येच येत असतो. सो त्याच्यामुळे तुम्ही व्होलाटाईल मार्केटमध्ये हायर टाईम फ्रेममध्ये जाऊन चेक करणं गरजेचं आहे की प्रॉपर ब्रेकआउट होत आहे का, प्रॉपर सपोर्ट रेजिस्टन्सला ते रिस्पेक्ट करत आहे का की ब्रेक करत आहे. ओके, या सगळ्या म्हणजे बेसिकली तुम्हाला कॉन्टेक्स्ट चेक करणं गरजेचं आहे. ओके, सो व्होलाटाईल मार्केटमध्ये तुम्ही हायर टाईम फ्रेममध्ये जाऊन चेक करणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हायर टाईम फ्रेममध्ये काय होतं की प्रॉपर तुम्हाला वेळ भेटतो डिसिजन घ्यायला. जर तुम्ही 1 आवरच्या टाईम फ्रेममध्ये चेक करत असाल तर ती कॅन्डल क्लोज व्हायला 1 तास लागतो. सो तुमच्याकडे प्रॉपर वेळ राहतो आणि तोपर्यंत कदाचित मार्केट कूल डाऊन पण होऊ शकतो, राईट. सो त्याच्यामुळे तुमच्याकडे वेळ राहतो, सो त्याच्यामुळे तुम्ही हायर टाईम फ्रेममध्ये जाऊन चेक करणं गरजेचं आहे. ओके, आणि जसं मी म्हणालो की तुम्ही प्राईज ॲक्शननुसार ट्रेडिंग करणं गरजेचं आहे. मार्केट कोणतंही असू दे, म्हणजे न्यूजमुळे मार्केटमध्ये इम्पॅक्ट असू दे, वोलाटाईल मार्केट असू दे, प्राईज ॲक्शन तुम्हाला रिअल टाईम प्राईस सांगते की आता मार्केट कसा मूव्ह होत आहे आणि त्याच्यानुसार तुम्ही ट्रेडिंग करणं गरजेचं आहे. ओके, कारण ते तुम्हाला रिअल टाईम बिहेवियर सांगतं. म्हणजे प्राईज ॲक्शनमध्ये आपल्याला काय कळतं तर कुठं रिजेक्शन आहे, कुठं सपोर्ट आहे, ओके, त्याच्यानंतर कुठं फेल्युअर आहे, कुठं मार्केटमध्ये स्ट्रेंथ आहे, कुठं विकनेस आहे, हा आपल्याला क्लिअर पिक्चर येतो. ओके, सो त्याच्यामुळे तुम्ही व्होलाटाईल मार्केटमध्ये देखील प्राईज ॲक्शननुसारच ट्रेडिंग करणं गरजेचं आहे. आता कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्हाला कम्प्लिटली अवॉइड करायच्या आहेत व्होलाटाईल मार्केटमध्ये? एक म्हणजे फास्ट मूव्ह जर असेल तर त्याच्या मागे धावत सुटू नका. ओके, कारण फास्ट मूव्ह हा कधी पण रिटर्न येऊ शकतो. सो बेटर वे त्याच्यापासून तुम्ही दूर राहा. सेकंड, न्यूजमुळे जे स्पाइक्स येतात त्याच्यापासून दूर राहा. ओके. तिसरा म्हणजे तुम्हाला टाईट स्टॉपलॉस ठेवायचा नाही आहे, तर मोठा प्रॉपर एक बिग प्रॉपर खाली कुठं सपोर्ट किंवा कुठं स्विंग आहे तिथं जाऊन तुम्हाला तो स्टॉपलॉस सेट करायचा आहे. ओके. आणि रिव्हेंज ट्रेडिंग नाही करायची. जर लॉस झाला, दोन ट्रेडमध्ये लॉस झाला तर बेटर तुम्ही त्या दिवशी सिस्टीम बंद करून द्या. ओके. हे तुम्हाला रूल कम्प्लिटली volatile मार्केटमध्ये फॉलो करणं गरजेचं आहे, अदरवाईज तुम्ही मोठा लॉस करून बसा. आता volatile मार्केटमध्ये तुमचं माइंडसेट काय असलं पाहिजे, म्हणजे जे प्रॉपर प्रिपेअर्ड ट्रेडर आहेत त्यांचं माइंडसेट काय राहतं, ते किती लॉस करणार हे त्यांना माहिती असतं. ओके. त्यांनी ती रिस्क एक्सेप्ट केलेली असते आणि जर खूपच जास्त volatile असेल तर ते स्वतःला विचारतात की आज मी खरंच ट्रेड करणं गरजेचं आहे का? अदरवाईज ते बेटर वे बंद करून देतात. त्या दिवशी ते एक सिंगल ट्रेड घेत नाही, कारण तुम्हाला दररोज उठून ट्रेड घेणं गरजेचं आहे असं काहीच नाही आहे. जर त्या दिवशी तुम्ही कन्फ्युजन स्टेटमध्ये असाल तर नका ट्रेड करू. बेटर तुम्ही तुमचं जर तुमच्याकडे जो अमाऊंट आहे, ओके, जो बॅलन्स आहे तो वाचवा. ओके. आणि जे अनप्रिपेअर्ड ट्रेडर आहेत ते volatile मार्केटमध्ये काय विचार करतात, तर त्यांना असं वाटतं की अरे आपल्याकडनं एखादा मूव मिस होईल. ओके. किंवा मग त्यांना असं वाटतं जर मार्केट त्यांच्या अगेन्स्ट गेलं तर मार्केट पुन्हा रिटर्न खाली येईल, सो त्यांच्या साईडने पुन्हा जायला सुरुवात करेल, किंवा लॉस झाल्यानंतर ते पुन्हा रिकवर करण्यासाठी ओव्हर ट्रेडिंग करायला सुरुवात करतात. ओके. सो या सगळ्या गोष्टींपासून आपल्याला दूर राहायचं आहे. आता मार्केटमध्ये तुम्हाला किती प्रॉफिट होईल हे आपल्याला काहीच माहिती नाही, ते आपल्या हातात नसतं, पण लॉस वाचवणं हे आपल्या हातात आहे. ओके. सो बेसिकली volatile मार्केटमध्ये आपल्याला सर्वाय करायचं आहे, आपल्याला त्या दिवशी सर्वाय करून जायचं आहे, मिनिमम लॉसमध्ये सर्वाय करायचं आहे. ओके. तुम्हाला बऱ्याच वेळा मार्केटमध्ये volatility दिसून येईल. ओके. त्या दिवशी तुम्ही दोनच ट्रेड घ्या. ओके. जर तुम्ही कन्फ्यूज असाल, जर तुम्ही बिगनर लेवलला असाल आणि तुम्हाला कळत नाही आत्ता मार्केट volatile आहे मी काय करू, सो बेटर वे त्या दिवशी ट्रेडिंग नका करू. ओके. volatile मार्केटमधनं पासून जर तुम्ही दूर राहिलात तरीही काही प्रॉब्लेम नाही, कारण मार्केट कुठंच जात नसतं. सो बेटर जर तुम्ही बिगनर लेवलला असाल तर बेटर त्या volatile मार्केटमध्ये ट्रेड करू नका. आणि जर तुम्हाला ट्रेड करायचंच असेल तर पोझिशन साईज कमी करा, त्या दिवशी लॉस कसा कमीत कमी करता येईल याचा ट्राय करा, स्टॉप लॉस तुम्ही जास्त दूर सेट करा. ओके. त्या दिवशी दोनच ट्रेड करा. ओके. आणि दोन ट्रेड झाले, लॉस झाला तर बेटर वे तुम्ही सिस्टीम बंद करा. हे काही रूल फॉलो करणं गरजेचं आहे volatile मार्केटमध्ये. ओके. सो येस, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, मॅक्झिमम लोकांपर्यंत पोचवा. ओके. सो भेटू, thank you.